झील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी बामणोली येथील एम सी विभागाच्या वतीनं इन्फोसिस लिमिटेड पुणे येथे औद्योगिक तसेच झील एज्युकेशन सोसायटी नरे कॅम्पस येथे शैक्षणिक भेट आयोजित करण्यात आली होती. पन्नास एम सी ए विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना उद्योग विश्वाची प्रत्यक्ष ओळख व्हावी आणि करिअरविषयी दिशा मिळावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय, भविष्यातील संधी आणि करिअर मार्गदर्शन केले. संवादात्मक उपक्रम आणि कॅम्पस टूरमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष औद्योगिक अनुभव मिळावा. दुसऱ्या टप्प्यात झील एज्युकेशन सोसायटी नरे कॅम्पस येथे शैक्षणिक भेट झाली. ग्रंथालय, प्लेसमेंट सेल आणि संपूर्ण कॅम्पसची माहिती देण्यात आली. माननीय संस्था अध्यक्ष संभाजी काटकर सर आणि माननीय कॅम्पस डायरेक्टर उद्धव शिद सर यांनी मार्गदर्शन केले. या दौऱ्यात विद्यार्थ्यांनी झील ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन प्रमुख प्राध्यापक पांडुरंग पाटील सर आणि झिबाकार संचालक डॉक्टर बी जे मोहिते सर यांचे मार्गदर्शन लाभले. सांगली कॅम्पस प्रशासन अधिकारी अभय भिलवडे सर यांचे विशेष सहकार्य लाभले. विद्यार्थी समन्वयक कुमारी मानसी गाडेकर आणि रणजित भंडारी यांनी प्रभावी नियोजन साधले. संपूर्ण दौऱ्याचे आयोजन आणि नियोजन विभाग प्रमुख प्राध्यापक स्वप्नील ममाणे सर यांनी पाहिले. विभागातील सर्वांच्या सहकार्याने सदर दौरा पार पडला. हा अभ्यास दौरा शैक्षणिक आणि व्यावसायिकदृष्ट्या अत्यंत उपयुक्त असल्याचे मत सर्व विद्यार्थ्यांनी व्यक्त केले.